नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
आत्या ओरडली म्हणून राग आला, अल्पवयीन पुतण्याने मित्राला बोलावलं आणि वसईतील मन सुन्न करणारी घटना. मुंबई जवळील वसईमधून एक अत्यंत धक्कादायक आणि मन सुन्न करणारी घटना समोर आली आहे. किरकोळ कारणावरून झालेल्या वादातून अल्पवयीन पुतण्यानेच आपल्या आत्याची हत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी माणिकपूर पोलीस स्टेशन यांनी दोन अल्पवयीन आरोपींना ताब्यात घेतलं आहे. वसई पश्चिम मधील बहामपूर गावातील भीमाई बंगल्यात एकट्याच राहणाऱ्या पासष्ट वर्षीय दुर्गा बनसोडे यांचा सोमवारी सकाळी मृतदेह आढळून आला आणि परिसरात एकच खळबळ उडाली. वसई पश्चिमेतील बहामपूर गाव, शांत परिसर आणि भीमाई नावाचा बंगला. याच बंगल्यात पासष्ट वर्षीय दुर्गा बनसोडे एकट्याच वास्तव्यास होत्या. त्यांची विवाहित मुलगी बोईसर येथे तर मुलगा वालिव येथे राहत असल्याने त्या एकट्याच राहत होत्या. मात्र सोमवारी सकाळी त्यांच्या बंगल्यात त्यांचा मृतदेह आढळून आला आणि संपूर्ण परिसर हादरून गेला. घटनेची माहिती मिळताच माणिकपूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपासाची चक्रे फिरवली. सुरुवातीला हा मृत्यू संशयास्पद वाटत असला तरी पोलिसांच्या कसून चौकशीत धक्कादायक सत्य समोर आले. चौकशीत बनसोडे यांचा पंधरा वर्षीय पुतण्या अधूनमधून त्यांना भेटायला येत असल्याची माहिती समोर आली आहे. पोलिसांनी त्याची सखोल चौकशी केली असता त्याने मित्राच्या मदतीने आत्याची हत्या केल्याची कबुली दिली. किरकोळ कारणावरून झालेल्या वादातून ही हत्या करण्यात आल्याचे प्राथमिक तपासात समोर आले आहे. या प्रकरणी दोन्ही अल्पवयीन आरोपींना ताब्यात घेण्यात आलं असून पुढील तपास सुरू आहे. नात्यांमधील विश्वासाला तडा देणारी ही घटना परिसरात चर्चेचा विषय ठरत आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.